आपण पाहत आहात Press Media News.
आठव्या वेतन आयोगामुळे लाखो कर्मचाऱ्यांच्या पगारवाढीची शक्यता. सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी मोठी बातमी समोर येते. आठव्या वेतन आयोगामुळे देशभरातील 48 लाख कर्मचारी आणि 57 लाख निवृत्ती वेतनधारकांना थेट फायदा होण्याची शक्यता आहे. केंद्र सरकारने नोव्हेंबर 2025 मध्ये आठव्या केंद्रीय वेतन आयोगाची स्थापना केली असून निवृत्त न्यायमूर्ती रंजना देसाई यांच्या अध्यक्षतेखाली हा आयोग 18 महिन्यात अहवाल सादर करणार आहे. दरम्यान आसाम राज्याने आठव्या राज्य वेतन आयोगाची घोषणा करत देशात पहिला मान मिळवला आहे. त्यानंतर मध्य प्रदेशातही हालचालींना वेग आला असून राज्य कर्मचारी संघाकडून संभाव्य लाभांचं मूल्यांकन सुरू आहे. संघ सहावा आणि सातवा वेतन आयोग यांची तुलना करून मूलभूत वेतन, ग्रेड पे आणि भत्त्यांमध्ये किती वाढ होऊ शकते याचा अभ्यास करत आहे. हे आकडे लवकरच राज्य सरकारला सादर केले जाणार आहे. केंद्राच्या धर्तीवर राज्यातही आठवा वेतन आयोग लागू झाल्यास लाखो कर्मचाऱ्यांच्या पगारात लक्षणीय वाढ आणि आर्थिक दिलासा मिळण्याची शक्यता वर्तवली जात आहे.